लातूर कव्हा रोड या ठिकाणी आपल्याकडे सात पाणी NA layout सँक्शनमध्ये हे प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी छान अशी याची प्लॉटची फेसिंग आहे. पूर्व आणि पश्चिम दिशा असलेले हे प्लॉट या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहेत. या प्लॉटची दिशा ही 23 बाय 40 अशी आहे. 1089 स्क्वेअर फीटचे हे प्लॉट आपल्याकडे उपलब्ध आहेत. सात पाणी NA layout sanction आहे आणि या प्लॉटची किंमत होणार आहे 3000 रुपये प्रति स्क्वेअर फीटप्रमाणे सांगत आहेत. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन याचा पूर्ण व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधून या प्रॉपर्टी संदर्भात अधिक डिटेल्स माहिती घेऊयात. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला कव्हा रोड स्वामी समर्थ मंदिरच्या जवळपास या प्रॉपर्टीकडे यावे लागेल. वन गेट कॉलनीमध्ये कंपाऊंडिंग केलेली सात पाणी NA layout सँक्शनची प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. चारी बाजूनी ड्रेनेजची सोय पण झालेली आहे. लाईटची सुविधा पण या ठिकाणी उपलब्ध आहेत. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.